नवरा बायकोच्या नात्याला काळीमा घालणारी घटना पुणे शहरामध्ये घडलेली आहे. एक उच्चभ्रू क्लास वन अधिकारी महिला आणि तिचा पती या दोघांचं नातं इतकं वाईट थराला गेलं होतं की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आणि नवऱ्यानं असं कृत्य केलं की त्या कृत्यामुळं शर्मेने मान खाली घालावं लागते. आता तुम्ही सांगा, नवरा बायकोचं नातं एकमेकाला साथ देण्याचं, आयुष्यभर जीवन जगण्याचं, सात जन्माची गाठ ही नवरा बायकोंची असते. पण असाच एका क्लास वन अधिकारी असलेल्या महिलेच्या पतीनं स्वतःच्याच बायकोचा व्हिडिओ शूट करून व्हायरल करण्याची धमकी दिली. ही धमकी देताच क्लास वन अधिकारी असलेली महिला हिनं तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी नवऱ्याविरुद्ध कंप्लेंट केली. नवऱ्यासोबत सात जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आता हे नेमकं प्रकरण काय? क्लास वन अधिकारी असलेली महिला रोज आपल्या ऑफिसला जायची. ऑफिसला गेल्यानंतर त्या ठिकाणी तो जो नवरा आहे तो पाठीमागं पाठलाग करायचा, तिच्यावरती संशय घ्यायचा. तो तो संशय घ्यायचाच, पण त्यांना आणखीन एक असं कृत्य केलं की घरामध्ये स्पाय कॅमेरे बसवले. स्पाय कॅमेरा बसवल्यानंतर तो त्या महिलेच्या बाथरूममध्ये सुद्धा एक कॅमेरा त्यानं बसवला आणि त्या महिलेचे व्हिडिओ तो शूट करायचा. त्या महिलेला पैशाची मागणी करायचा स्वतःचा पती गाडीसाठी आणि दीड लाख रुपये माहेरहून आण असं म्हणून तो वारंवार त्या महिलेला त्रास द्यायचा. जेव्हा त्या महिलेला कळालं की बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा बसवलेला आहे आणि आंघोळीचे व्हिडिओ काढलेले आहेत नवऱ्यानं आणि तो मला धमकी देत आहे, त्यावेळेस महिलेनं मागचा पुढचा विचार न करता पोलीस स्टेशन गाठलं आणि या ठिकाणी कंप्लेंट करताच पोलीस लोकांनी त्या व्यक्तीला अटक केलेलं आहे. आता या गोष्टीवरून असं स्पष्ट होतं की नवरा बायकोचं जे नातं आहे ते कुठल्याच थराला जाऊ शकतं. क्लास वन अधिकारी असलेली जी महिला आहे, क्लास वन अधिकारी होणं सोपं नाही, त्याला खूप शिक्षण आणि मेहनत घ्यावी लागते. तर विचार करायला लावणारे आहे की क्लास वन अधिकारी असलेली महिला ही रोज कमवती, तो पतीसुद्धा अधिकारी होता. त्याला काय अशी पैशाची गरज पडली की त्यानं खुद आपल्या बायकोवरती संशय घेऊन बाथरूममध्ये स्पाय कॅमेरा बसवून तिचे अश्लील फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा आणि खुद आपल्या बायकोलाच या ठिकाणी ब्लॅकमेल करायचा. जर त्यानं प्रेमानं आपल्या बायकोला म्हटलं असं, मला काही पैशाची गरज आहे, मला दे, तर बायकोनं सुद्धा या ठिकाणी दिले असते. पण अशा कृत्यानं कोणाचंच व्यवस्थित होत नाही. याच्यासाठी दोघा नवरा बायकोनं एकमेकांचे विचार हे एकमेकांना सांगितले पाहिजे, एकमेकांच्या गरजा पुरवल्या पाहिजे, तरच आपलं जीवन सुरळीत या ठिकाणी चालणार आहे. तर या व्हिडिओमुळे तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.